निरंजन सेवाभावी संस्थेने घेतले गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांचे शैक्षणिक पालकत्व. निरंजन सेवाभावी संस्थेचे काम संपूर्ण राज्याला दिशादर्शक, नरेंद्र फिरोदिया. आज समाजात अनेक घटक आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. अशा घटकांच्या गरजा पूर्ण करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे गरजेचे आहे. अनेक वंचित मुलं मुली शिक्षणापासून दूर आहेत. अशा मुलामुलींसाठी निरंजन सेवाभावी संस्था करत असलेले कार्य फार मोठे आहे. मुलांना शिक्षित करून त्यांच्या पायावर उभे करण्यासाठी संस्थेचा पुढाकार कौतुकास्पद आहे. आज प्रत्येकजण आपल्या दैनंदिन कामात व्यस्त आहे, परंतु अशा दुर्लक्षित घटकांसाठी कुणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. तो निरंजन संस्थेने घेतलाय. अशा मदत करणाऱ्या संस्थांची संख्या वाढली पाहिजे. त्यामुळे समाजातील दुःख नाहीसे होण्यास नक्कीच मदत होईल. शिक्षण हा बालकांचा हक्क असल्याने त्यांना तो मिळालाच पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येकाने आपले योगदान द्यावे. तसेच निरंजन सेवाभावी संस्थेचे हे काम संपूर्ण राज्याला दिशादर्शक असे काम ठरेल, असे प्रतिपादन उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांनी केले. याप्रसंगी उद्योजक नरेंद्र फिरोदिया, उद्योजक संजय पुगालिया, उद्योजक अनुराग धूत, निरंजन संस्थेचे अतुल डागा, स्वप्नील कुलकर्णी, विशाल झंवर, सुमित चांडक, राहुल झंवर, निलेश बिहानी, किरण मनियार, अमित खटोड, मुकुंद धूत, सुहास चांडक, रवी काबरा, योगेश सिकची, जयेश कासट, विजय तुपे, नीरज धूत, सतीश मुरकुटे, दिनेश भाटिया, राहुल ओझा, भूषण मालू, संग्राम सारडा, मनीष सोमानी, योगेश लामतुरे, निलेश बिहानी, योगेश बजाज, धीरज डागा, योगिता कुलकर्णी, प्राजक्ता डागा आदी उपस्थित होते.
निरंजन सेवाभावी संस्था यांचा जो एक पालकत्व अभियान आहे, त्याचा 12वं वर्ष आहे. आम्ही दरवर्ष शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशन आणि I love नगरतर्फे त्यांना सपोर्ट करत असतो. एक संपूर्ण म्हणजे प्रत्येक स्टुडंट्सपर्यंत पोचण्याचा त्यांचा जो मानस आहे आणि जे योग्य स्टुडंट्स आहेत त्यांच्यापर्यंत ते दरवर्षी पोचतात. 25,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना त्यांनी हे बॅग्स आणि किट्स दिलेले आहे आणि त्यांचा आनंद पाहून एक वेगळा आनंद आम्हाला सुद्धा होत आहे. मी निरंजन सेवाभावी संस्थेला माझी शुभेच्छा देतो आणि असंच त्यांनी काम करत राहू ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
निरंजन सेवाभावी संस्था यांना मी शुभेच्छा देतो. यांचा मी फार अभिनंदन करतो की हे लोक फार चांगलं काम करत आहे शैक्षणिक पालकत्वाचा आणि बरेचसे दुसरे सोशल प्रोजेक्ट्स करताय. तर मी यांच्याशी असोसिएटेड आहेत. मी यांच्या प्रकल्पाला मी सपोर्ट करतो आणि मी त्यांना शुभेच्छा देतो की असंच त्यांनी करत राहावं. Thank you.
नमस्कार, मी निरंजन सेवाभावी संस्था अहमदनगर सदस्य स्वप्नील कुलकर्णी. आज इथे माऊली संकुल इथे निरंजन सेवाभावी संस्थेचा 12वा शैक्षणिक पालकत्वाचा समारंभ पार पडला. या कार्यक्रमामध्ये आम्ही 24 शाळांचे जवळपास 630 मुलांचे शैक्षणिक पालकत्व घेतले. या शैक्षणिक पालकत्वामध्ये आम्ही मुलांना एक किट, शैक्षणिक किट प्रदान केली. त्या शैक्षणिक किटमध्ये त्यांना दप्तर, स्टेशनरी, वह्या 12 महिने पुरतील एवढ्या वह्या, कंपास, पेटी, tiffin box, water bottle, drawing kits असं सर्व जे त्यांना वर्षभर पुरेल त्याचबरोबर त्यांना आम्ही ट्रॅक सूट, टोपी हे पण दिले आहे वस्तू. तर अशा प्रकारे हा सोहळा इथे पार पडला. इथे बरेचसे मान्यवर आज उपस्थित राहिले. त्यामध्ये नरेंद्र फिरोदिया, अनुराग धूत सर, संजय पुगालिया सर असे विविध संस्थांचा आणि मान्यवरांचा या कार्यक्रमाला हातभार लागला. त्यामुळे आम्ही असे कार्यक्रम घेऊ शकलो. त्यामुळे सर्वांचे धन्यवाद. Thank you.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर.